नमस्कार, मी निकिता सुपर्ण शिंदे, म्हणजेच Constable Manju या मालिकेतील तुमची आवडती सवी.
नमस्कार, मी शिवराज मिलिंद नाळे, म्हणजेच Constable Manju या मालिकेतील जयदीप सुर्वे.
सत्या आणि मंजूच्या लग्नाची तयारी तुमची थोडक्यात कशी चालू आहे?
तयारीबद्दल बोलायला गेलं तर एकदम धूमधडाक्यात तयारी चालू आहे, कारण की जयदीप सुर्वे आणि सवी हे दोन पात्र अशी आहेत की जी सत्या आणि मंजू ह्या दोघं एकत्र यावेत म्हणून खूप पोटतिडकीनं प्रयत्न करत आहेत. आणि त्यामुळं प्रभाकर म्हणजे पप्पा असतील, सवी असेल, मी असेल, बलमा असेल, आम्ही सगळे मिळून एवढे खुश आहोत सत्या आणि मंजूच्या लग्नाला घेऊन की काय बोलायला शब्दच नाही.
मागच्या वेळेसपासून जे लग्नासाठी जे आम्ही हे करत होतो, तयारी करत होतो, तर ते लग्नामध्ये काही विघ्न यायचे, काही ना काही तर होत असायचं.
तयारी करत होतो किंवा
तर आता ते लग्न होत आहे, तर मग सगळे पब्लिक इंटरेस्टेड आहे लग्न पाहण्यासाठी सत्यदादाचं आणि मंजू वहिनीचं. तर
एक्झॅक्टली, म्हणजे जे प्रेक्षक वर्ग आहे आपला त्यांना तर वाटतंच आहे की सत्या आणि मंजू दोघे एकत्र यावेत. ह्याच्या आधीही लग्न सोहळा पार पडला होता, पण पुन्हा त्यांच्यामध्ये मम्मीला ते लग्न मान्य नव्हतं म्हणून ते सेपरेट झालं, डिवोर्स वगैरे ह्या गोष्टी सगळ्या चालू होत्या.
डिवोर्स वगैरे झाला होता.
बट फायनली ते दोघे एकत्र येत आहेत. पण ह्यामध्ये ऑडियन्सला म्हणजे प्रेक्षक वर्गांना आम्ही सांगू इच्छितो की फक्त असंच ती गंमत नाही आहे, तर त्याच्यामध्ये खूप गमती जमती होणार आहेत. सहजरित्या ते घडणार नाही, कारण की साताराचा वाघ जे म्हणतो आम्ही सत्या आणि मंजू हे दोघं एकत्र येत आहेत म्हणजे काय म्हणू आपण, खूप मोठी काहीतरी गोष्ट घडतीये आणि ती गोष्ट सहजासहजी कुठलीही मोठी गोष्ट घडण्यासाठी ती लगेच अशी घडत नाही, काहीतरी विघ्न पार करूनच ते जावं लागतं आणि त्याशिवाय त्याची मजासुद्धा येत नाही.
सत्य
सो नक्कीच ह्या पूर्ण एपिसोड्समध्ये ह्या पूर्ण जो लग्न सराईचा सोहळा आहे या सोहळ्यामध्ये खूप काही असे अप अँड डाऊन्स येणार आहेत आणि ते अप अँड डाऊन्स आम्ही सगळे म्हणजे सवी असेल, प्रभाकर पप्पा असतील, बलमा असेल, जयदीप असेल आणि बाकी सगळे पंटर लोक असतील, हे कसं पार करून सत्याला मदत करून दोघांचं लग्न पार पडेल, जुळवतील, हे बघायची खरंच मजा येणार आहे, तर नक्की येणार आहे.
डॅडी असतील, जुळवतायत, मजा आहे. तुम्ही बघा, मिस करू नका अजिबात, बघत राहा एपिसोड्स.
रात्रंदिवस तुम्ही मेहनत घेताय, तर त्या मेहनतीबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं तर
खरं तर आम्हाला नाईट शिफ्टची म्हणजे सवय नाही आहे, पण आता सुरू आहे म्हटलं आम्ही मेंदूला म्हणजे डोक्याला हे केलंय की चालायचं आहे आता, नाईट शिफ्ट आहेत म्हटल्यावरती शूट सुरू आहे.
<laughs> एक्झॅक्टली, कारण मुळात गोष्ट अशी आहे की आपण कॉन्टेंट पोहोचवतोय, आपलं काम पोहोचवतोय म्हटल्यानंतर तेवढं डेडिकेशन आपलं आपलं ठेवलं पाहिजे. ॲज अन ॲक्टर म्हणून काम करतोय, प्रोफेशनली आपण काम करतोय म्हटल्यानंतर नाईट शिफ्ट असू दे, डे शिफ्ट असू दे, आपल्याला त्याच्यामध्ये मर्ज व्हावंच लागतंय. भले Night to day, day to night करावं लागत असेल तर त्याच्याबद्दल काहीच वाद नाही. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला जो कॉन्टेंट आहे हा प्रेक्षक वर्गापर्यंत पोहोचवणं, तेवढ्या पोटतिडकीनं पोहोचवणं हे काम, ही रिस्पॉन्सिबिलिटी आम्ही करतोय. त्यामुळं जे काही आतापर्यंतचे जे काही एपिसोड झालेले आहेत आणि इथून पुढचे जे लग्नसराईचे एपिसोड्स येतील हे नक्की आणि नक्की तुम्हाला आवडतील, यात काही शंकाच नाही.
तुमचे बाकीचे को स्टार आर्टिस्ट आहेत, त्यांच्याबद्दल तुमचं बॉन्डिंगबद्दल काय सांगाल दोघंही?
बॉन्डिंग असं म्हणायचं म्हटलं तर सेटवरती तर खूप छान आहे, सगळे आर्टिस्ट लोक मस्त आहेत.
<laughs> एक्झॅक्टली, कारण की जी केमिस्ट्री दिसते स्क्रीनवरती, जी केमिस्ट्री दिसते ती केमिस्ट्री अशीच फ्रँकली अशी दिसून येत नाही, तर ती रिअल लाईफमध्ये कुठेतरी असतं, ते बॉन्डिंग असतं, ते जीव लावणं असतं, ते प्रेम देणं असतं, तो जिव्हाळा असतो, तो जिव्हाळा कॅरेक्टरमध्ये ओतून स्क्रीनवरती दिसतं.
रिअल लाईफमध्ये.
हीच सगळ्यात मोठी पोच पावती आहे आमच्यासाठी, कारण ते जर स्क्रीनच्या पाठीमागं नसतं तर कदाचित आम्ही कमी पडू शकलो असतो, असं म्हणू शकतो आपण की स्क्रीनवरती दिसणं. बट सवी कमी आणि जयदीप, सत्या आमच्यामधलं जे बॉन्डिंग असू देत, हे कमालीचं बॉन्डिंग आहे आणि ते सुद्धा स्क्रीनवरती दिसतं, त्या एपिसोड्समध्ये दिसतं किंवा त्या सीन्समध्ये दिसतं. मम्मी पप्पांचं असू देत, सपनी आणि माझं असू देत, सो सत्या मंजूचं असू देत, सगळ्यांचं बॉन्डिंग एकमेकांचं त्यांच्या त्यांच्या स्क्रीनच्या बॅकमध्ये आहे, म्हणून आम्ही एकूण तर ते टेलिव्हिजनवरती सुद्धा दिसतंय, त्यात काय वावच नाही.
आणि सीन करताना सगळेजण एकत्र येऊन म्हणजे एकमेकांना सीन समजून सांगणं, काय अडचण आली असेल तर त्यात ते विचार करून म्हणजे सीन आम्ही करतो.
विचार करून, हां, म्हणजे सपोज जर अशी गोष्ट होत असेल की एखादं कॅरेक्टर जरा कमी पडतंय, तर आम्ही त्याला पॉझिटिव्ह एनर्जी देतो की तू करतोयस, तू छान पद्धतीनं करतोय, तुझ्याकडून होतंय. सो हे जे खरंच म्युच्युअल अंडरस्टँडिंग आहे, एकमेकांना पॉझिटिव्ह एनर्जी पसरवणं जे आहे सेटवरती, हे सगळ्यांकडूनच होतंय. त्यामुळं म्हणूनच ॲक्च्युली आपली जे सीन्स आहेत किंवा एपिसोड्स आहेत हे लोकांना चांगले भावतात, आपल्यातले वाटतात, घराघरातली कहाणीही वाटते. त्याच्यामागे हेच रिझन आहे असं मला तर पर्सनली वाटतं, आम्ही दोघांनाही वाटतं.
सो फायनली ऑडियन्सला एक आमंत्रण आहे.
आमंत्रण म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सत्या आणि मंजूचा हे जे मिलन आहे, हे साता जन्माची गाठ त्यांची बांधली जाते, तर हे साता जन्माची गाठ तुम्ही अजिबात म्हणजे अजिबात मिस करू नका. आमच्या दोघांकडून आणि पूर्ण कॉन्स्टेबल मंजूच्या टीमकडून सत्या आणि मंजूच्या लग्नासाठी तुम्हाला आग्रहाचं आमंत्रण.
टीमकडून लग्नासाठी तुम्हाला आधार पाहत राहा Constable Manju फक्त आपल्या सन मराठीवर.
पाहत रहा Constable Manju सन मराठीवर रात्री 8 वाजता.